गणेश विसर्जन हा हिंदू आणि जैन लोकांद्वारे साजरा केला जाणारा सण आहे. अनंत चतुर्दशी हा दहा दिवसाच्या गणेशोत्सवाचा किंवा गणेश चतुर्थी उत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि अनंत चतुर्दशीला भक्त त्यांच्या मूर्ती पाण्यात विसर्जित करून गणेश देवतेला निरोप देतात, तेव्हा गणेश चौदस म्हणूनही ओळखला जातो. एस एन आय एसमध्ये देखील भव्य विसर्जनाचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी मिळून भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये सर्व कर्मचारी वर्ग, विद्यार्थी आणि वाचकांचा मोठा समूह बोलाविण्यात आला होता, ज्यांनी संपूर्ण मिरवणूक मंत्रमुग्ध केली. संपूर्ण गणेश कॉलनीतून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीबाबत विद्यार्थी आणि त्यांच्यात जोरदार हशा पिकला. पालकांसाठी मोदक स्पर्धेच्या रूपाने एक सुंदर आणि सर्जनशील स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये स्पर्धकांना पारितोषिक सुद्धा देण्यात आले. शाळेचे संचालक अमोल भोयर यांनीही गणपतीची स्तुती केली आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना केली. शाळेच्या आवारात पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. वाचक हे सर्वांचे विशेष आकर्षण होते. सर्व विद्यार्थ्यांनी ढोल पथकाच्या तालावर जल्लोष केला. इयत्ता दुसरी आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य सादर केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. Vidarbha news bureau, Amravati.